काही प्रश्न आहेत आपल्याला जागा किती आवश्यकता होते आणि पेपरला आपण किती जागेचे मागणीची जाहिराती होती पाच ते पंधरा एकर नारंगाव कि आळेपाटा तुम्ही एकदा ते एकर कसं नारंगावला किती एकरची मागणी केली होती पाच एकर पासून पंधरा एकर पाच एकर पासून तर पंधरा एकर पर्यंत आता जे कोठारींनी तुमच्याकडं प्रस्ताव सादर केला हा कधी केला मुदत संपल्यानंतर केला सचिव आहेत ते सांगतील त्या वेळेत केलं विदिन टाइम त्यानंतर केलेला आहे त्यांनी त्यांनी बाकीचे प्रश्न हा बाकीच्या लोकांनी सुद्धा वेळेत केलं विदिन टाइम रजिस्टर पण येते केलेलं आहे डेव्हलप मोर पण तरी नंतर नाही केलेला ती जी कोठारी बाजार समितीला विकू इच्छित त्याची जागा ती किती एकर आहे टोटल त्यांची जमीन फार आहे ते म्हणे आम्ही फक्त चारशे गुंठे का दहा काहीतरी हा दहा एकर जमीन देऊ शकतो त्याचा तीनशे फूट फ्रंट आहे काय बाकी तेवढी देऊ शकतो आम्हाला आहे ते आम्ही तुम्ही जरी माहिती पंधरा एकर देऊ शकता आम्ही पंधरा एकर द्या आम्हाला पंधरा एकर पाहिजे ते नाही आम्ही दहा एकर तुम्हाला देऊ शकतो त्यांची जमीन पंधरा एकर आहे त्यापैकी ते फक्त नाही त्यांची हो लागून आहे ते तेवढे मी म्हटलं पाच ते पंधरा एकर जमून पंधरा एकर द्या सध्या लोकांनी मागणी केली नाही म्हणजे आम्ही दहा एकर फक्त देऊ शकतो घ्यायचे तर घ्यायचं ना चाळीस एकरपेक्षा जास्त जमीन असताना ते फक्त दहा एकर जमीन आहे ते त्यांचे भाऊ म्हणजे त्या जमिनीला फ्रंट किती आहे तीनशे फूट फ्रंट आहे तीनशे फूट तीनशे फूट आणि एक मिनटं संचनाचं हां तीनशे फूट फ्रंट आहे आणि ला अशी लांबी किती आहे शेवट किती झाले चारशे पाचशे फूट हजार फूट नाही जास्त हजार फूट ना किती हो ताई का किती बरीच लांफा नकाशा तुम्हाला माहिती नाही का नक्की अरे किती फूट आहे तुम्हाला नकाशा पण आहे काय आम्ही आम्ही सगळेच होतो अगदी बावली बरच होतो आत आतमध्ये असा प्लॉट तीनशे फूट तीनशे तीस फूट फ्रंट काळे साहेब आता दुसरा प्रश्न असा आहे की समजा चाळीस एकर पैकी ते व्यक्ती दहा एकर जमीन विकत आहेत फक्त तीनशे फूट हा फ्रंट आहे तर ती जी फ्रंटची जागा घेत आहे तर त्याला वेगळा रेट वेगळा रेट कसं केलंय तुम्ही नाही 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 त्याचा रेट नाही रेकनरचा रेट तो जाईल त्यांच्या सर्वे नंबरचा तो आणला दोन लाख रुपये तो सर सकड फ्रंटला वेगळा मागे वेगळा नाही ते आठ लाख साडेआठ लाख रुपये द्यायला तयार असे म्हणाले सांगितलं दोन लाख एक हजार रुपये आणि चारपट नाही त्याच्यात चारपट सात किती म्हणजे आठ लाख रुपये गवर्नमेंट व्हॅल्यूवर जो आहे अप्रुव्ह त्याचं जे व्हॅल्युएशन आहे ते साडेआठ लाख रुपये ना लाख आहे की रस्त्याच्या शेजारचा हे गुंठा तो आठ लाख आणि ते आहे त्याच्यामध्ये आता तो भाग वेगळा आला मी तुम्हाला म्हणतो तसं आहे ते चार चार सगळ्या आम्ही संतकडे के केला त्यांनी जे मागणी केली त्यांनी जो रेट आणला तिथला अख्खा तो फ्रंटचा असा नाही आणलेला जो रेडीटेकरचा दर आहे त्यांनी जो हजर केला आहे दोन लाख रुपये गुंठ्याचा आहे इथं आमचं सात लाख शासकीय भरपाई रस्ते गेले मजूर गेले त्याचे पण सात लाख अकरा हजारचं गुंठ्याचे नुकसान ठीक आहे सरकारने समजा पन्नास लाख रुपये केलं मग तुम्ही पन्नास लाख रुपये रेडी रेटन वगैरे चौपट बाजार देणार आमच्या आई पद्धत नाही देणार आम्ही आणि आम्हाला तरच देणार आम्ही ते काही साडेआठ लाख पडले तुमच्याकडे बासठ कोटी रुपये पडीक पडलेले आहे त्यामुळे तुम्ही आठ लाख आणि जमीन विकत घेणार हे शेतकऱ्याचे पैसे आहेत अजिबात नाही अजिबात नाही आठ पडले का काय नाही ते आम्ही सेविंग करून करून केले सगळे शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांच्या परवते मार्केट मार्केटची आहे मार्केटची वाढवली उत्पन्न वाढवलं आपण असं अजिबात उदडपट्टी करायला मी माझ्या संख्याला बसलेलो नाही आज हे माझं त्याच्यात मत आहे त्या भागात आणवा लक्षात घ्या आपण आहात तालुक्यातले आहात माझं तुम्हाला आव्हान आहे की तिथे तुम्ही करा स्वस्त आजही म्हणालो उदपट्टी करायला बसलो नाही आपण लगेच स्वस्त स्वस्तपणाली अगदी दोन लाखांनी पण तीन लाखांनी पर्यंत लाखा घ्यायला तयार आहोत त्या भागाचे रेट तिथे हायवे गेलेला आहे आज तिथे तुम्हाला सांगतो इकडे जो रेट काय इकडे अमरापूरला तुम्ही गेलात भाईसाहेब पूर्वत जे होते त्यांचे ते आठ लाख रुपये रेट चाललेला आहे हे जे आहेत नाही तुम्ही म्हणता ते तुमच्यासमोर पडीक वगैरे पडलेत पैसे म्हणून नाही मी सभापती होतो पैस पैसे करून आपण मार्केटमिटी वाढवली उत्पन्न वाढवलेलं आहे मार्केट कमिटी माझे सगळे संचालक आम्ही उदकपट्टी करायला बसतो नाही शिवाय असं दरक्षा की संजय गळेन आम्ही संचालक उदलपट्टी करायला बसले पनन मंजुरी मंजुरीशिवाय त्यांचे तिथे इंजिनियर असतात डीडीआर साहेब असतात त्यांचे आराखडे असतात त्यांच्याकडे व्हॅल्युएशन असतं ते त्याचे टॅली करतात त्यांना जर पटलं हे योग्य रेट आहे तर आणि तरच त्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाते संजय कळेला आमच्या सगळ्यांना वाटलं ह्या जमीन पन्नास लाखांनी घ्या आठ लाखांनी आणि काही चालू द्या की ज्या जमिनीचा खरंच रेट दोन लाख आहे हे मान्य होणार नाही आणि आम्ही पण करणार नाही ते करायला बसलो नाही सहकार म्हणून शिवाजीरावांनी स्थापन केली तिथं केली मी वाढवली तिथं पै करून हे उत्पन्न वाढवलेले बाकी मार्केट आहेत त्यामुळे केलं आम्हाला मला ते कसं होणार नाही हे उत्तरपट्टी करायला संजयकाळी माझे सहकारी मोकळे नाही आम्हाला त्याला मान्यता अशी केली तर मिळणार नाही संचालक संचालक साहेब देणार नाही शास्त्र देणार नाही प्रश्न पुन्हा तोच तोच उद्भवत आहे फ्रंटच्या जागेला हे आठ लाख आणि पाचशे फूट जी लाभची शेपटाची जागा आहे तिला लाख हा नियम कसा तो नियम कसा असं काही नाही तिथे नाही साहेबांना उत्तर काही विषय नाही तुम्ही उत्तर दे सर कारण की तुमच्यावर सगळं टार्गेट केलेलं आहे बाकीचे संचालक त्यांनी काय टार्गेट केलं नाही त्यामुळं तुम्ही तुम्ही जाऊ उत्तर द्यावं अशी आमची अपेक्षा आहे असं आहे सकटच त्यांनी तिथे सांगितले तिथे जे केलं मागणी केली साडेआठ मिळावे आम्ही त्या तुमचं सगळं त्याच्यामध्ये ॲडिशनल हे करून केलं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ऍडिशनल त्यांनी केलं ती सांगितल्यावर की नाही आम्ही पण मागणी केली की मागच्या रेट कमी द्या त्यांनी सांगितलं आपण म्हणता ते बरोबर आहे हा मुद्दा की आम्ही सांगितलं फ्रंटला बाबा काही ठीक आहे मागच्या रेटला कमी द्या मागची जमीन काही कमी तुमच्या द्या त्यांनी सांगितलं रेडी टेकरचा दर सगळाच त्या जमिनीचा फ्रंट वगैरे नव्हे दोन लाख एक हजार आहे आणि त्यामुळं ही जमीन ते सांगितल्यानंतर त्याला पर्यावरण असा काढला की पुढची जी जमीन आहे पंधरा गुंटे नॅशनल हायवेचे त्याच राज्य महामार्ग राष्ट्रीय महामार्ग त्याला पन्नास फूट पन्नास फूट समजा बांधकाम करता येत नाही वीस फूट रस्त्यात गेलं तर पुढच्या तीस फूट जागा जी आहे तीनशे फुटाची वगैरे ती मार्केटपेटी वापरेल त्याचा मोबदला मिळणार नाही परत तीस फूट जागा जी लागून त्याला आहे स्वाभाविक रस्ता तो मार्केट मार्केटपेटीला फुकट द्यायला लागेल परत त्या जमिनीच्या मागे एडला बारा फूट तेरा फूट रस्ता त्यांचा आहे त्याची मालकी मालिका मार्केट राहील परत जी वीर आहे त्याच्यामध्ये आरती वीर दुसऱ्या त्याच्या क्षेत्रात आहे ती त्याच्यामध्ये त्याने मिळणार संपूर्ण मोबदला आपला संपूर्ण चे? वापर मार्केट राहील अशा प्रकारे त्या अटी त्या घातमूक केलेल्या आहेत याच्यामध्ये आणि सगळे संचालक करून आहे आता समायिक रस्त्याचा तुम्ही विषय काढलेला आहे चाळीस एकर जमीन आहे दहा एकर तुम्हाला देत आहे ज्या रस्त जागेतून त्या मार्केटच्या जाणार गाड्या तिथं बाजारपेठ निर्माण होणार यात काही शंकाच नाही आणि ह्या मार्केट झाल्यामुळं त्यांच्या जा, जागेचा रेट तो पण वाढणार आहे प्रचंड वाढणार आहे असं असतानाही आपण त्यांच्याकडून आठ लाख रुपये सरसकट घेतो कसं काय आठ लाखाने कुठं घेतले हा ते सात लाख ते ते मागणी करतात त्यांना कोण न्यायालयानं बसलं तिथे जे आहे करतो नाही रेडिडेक्टरचा दर पाऊन शेवटी आम्ही काही म्हटलं तरी नाही चालणार आमच्या त्यांनी हे जे केलं केला सगळ्या संचालकांनी पाहिलं सरकारी दुसरा कॉर्मेंट रेट काय आजूबाजूला काय रेट आहे इथं तर बारा लाख सांगितलं ना ती हायवेर लागू नये इथं बारा लाख सांगितलं का आपण जे म्हणतात इकडे डोंगराची जमीन सहा लाख रेट सांगितलाय तिथं आपण पण जा आपण म्हटलं तर साहेब किंवा कोण जे माझे सन्मान्य संचालक म्हणत असतील लगेच घ्यायला साहेब हा लगेच कॅन्सल तिथं रेट बघा केवळ असं केवळ संजयकाळी म्हणतात ना माझ्या संचालकांनी सगळं माग केला लगेच कॅन्सल त्या भागातला रेटची सगळी पाळणी करून आजूबाजूचं पाळणी करून तिथे आपण केलेलं आहे आणि आम्ही आजही करायला तयार आहोत असं आपण बसलेलो नाही हा हा गैरसमज पहिला दूर करा रेडी रेट जाऊ लाख नाही मी माझं म्हणणं असं प्लीज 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 उत्तर साहेब एक मिनिट उत्तम साहेब त्या भागातला रेट आजूबाजूचा रेट एक असलेलं सगळ्यात त्यांनी केलं त्याच्यात हिशनल फॅसिलिटी धरून त्याला सरसकट असा त्यांनी वापर दिली संचालक म्हटले की बाबा सात लाख अकरा झाली आम्ही गेला साडेआठ लाख त्याला नाही त्याचं इतर हे करून तो जो सामायिक रस्त्याचा पुन्हा पूर्ण विषय येतोय सामायिक रस्ता सोडणार ते नाही मार्केटनी जेव्हा जमीन खरेदी केली जाईल त्यांच्या जमिनीचे उर्वरित प्रचंड वाढणार आहेत आज असं असत नाही ते वाढण्याचं तो विषय आम्ही करू शकतो वाढणार आहे असं होईल तो नाही आमच्या पुढे आमच्या पुढे आम्हाला दहा एकर जमीन पाहिजे म्हणतात ना असा विषय नाही होतो जेव्हा तुमची जमीन कुठे तिथं विमानतळ तिथं मग त्यांनी वाढणार आहे मग स्वतः द्या मग फुकट द्या आम्हाला पन्नास पाच लाखाने द्या जर तो मालक चालणार इथे आता रेट चाललाय आम्हाला एवढे मिळाले पाहिजे असं भाग आहे ना शेवटी ते विमानतळ आणणार आहे किंवा कुठं काय आणणार आहे मग मला स्वतः द्या नाही जो रेट शासकीय मला आदर मिळाला पाहिजे असं आहे हे माझी नंबर आहे तुम्हाला बरं आता तुम्ही अनेक सांगितलं मला कोल्ड हाऊस बनवायचं बर आहे बरंच काय काय प्रक्रिया उद्योग उभारायचे आहे तेरा एकर जमीन दोन हजार दहाला ला आपल्याला मिळेल अजून पडी की तुमचे एवढे मोठे मोठी स्वप्न होते तिथं काहीतरी पत्राची टपरी तरी उभी राहायला पाहिजे होती ना साहेब नाही ना तिथं लिहू केली तुम्हाला माहिती आहे सगळं इतिहास तालुक्याला माहिती आहे तिथं गुरुम होता त्याचं काढलं त्या प्लॅन आहे लिहून टाईल स्वप्न होती तर ते एवढं सोपं त्याला म्हणून माझं तेच म्हणणं की मला डेव्हलपमेंट लगेच झाली पाहिजे आता सगळा प्रस्ताव तिथे दिलेला आहे आम्ही ते मगाशी म्हटल्याप्रमाणे तिथले ते टॉवर येत नाही तिथं ते बजेट टेंडर मंजूर होऊन आल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष काम करायचं तर त्याच्या किमती वाढल्यामुळे त्याचं होऊ शकलं नाही आणि लेआउट अंतिम मंजुरीला आहे सगळं होईल वर्ष लागतं साहेब हा चौदा वर्ष लागतं चौदा लेआउट मंजूर नाहीये त्या त्याला मी सभापती दीड वर्ष नव्हतो त्याला अनेक वर्ष झाले म्हणून हेच सांगतो आता बोलले जागा काही सुचवल्या त्याला आठ आठ वर्ष लागणार सांगितलं ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना पत्र दिले पत्र तुम्हाला दाखवतो की मार्केटमध्ये त्यामुळे डेव्हलप करू शकत नाही परत दुसरं कारण एक मात्र सांगतो तुम्ही ते बरोबर आहे तुमचा दोस्त म्हणायला ती जागा जी आहे तिथे सर्व्हिस रोड नाही माजी खासदार शिवाजीराव अठराव दादा विद्यमान खासदार अमोल कोले साहेब यांच्याकडे मार्केटमंडी मार्फत मी प्रस्ताव दिला आपण की तिथे टॉमॅटो मार्केट मला सुरू करायचंय त्याला सर्व्हिस रोड नाही म्हणून सर्व्हिस रोड टाकावा तो अमोल कोले खासदार साहेबांनी माजी खासदार खाटराव दादांनी टाकलेला आहे आणि ते सर्व्हिस रोड मंजूर झालेला आहे तो सर्व्हिस रोड मंजूर झाल्याशिवाय त्या जागेची जाऊ लागेल नाही म्हणून डेव्हलपमेंट अगदी रेकॉर्डच ते पण एक दॅट इज वन ऑफ द मेजर मोस्ट इम डेव्हलप जागा नाही जुनरला जागा नाही आणि आळेपटायला नाही उतरलं नाही जागा नाहीत पण गाळे बांधायला जागा मिळतात तिथं इमारती उभ्या होत्या पण तुम्ही गाळे बांधण्यासाठी तुम्हाला जागा मिळतात सेलॉल बांधण्यासाठी का तुम्हाला उपलब्ध होतो सेलॉल सांगा ना मला कुठं नाही सांगितलं सेलॉल पण आहे महाराष्ट्र शासनाचा आता असं आहे मला सांगतो इथे सेलॉल ही जागा तुम्हाला कोणाला वाटत असेल सांगतो उदाहरण म्हणून श्रीमंतात हे व्यापारी संपूर्णच आरक्षित आहे इथं नाणगावला बांधले शेवटी ह्या लोकांचे पेढे आहे व्यापारी ते आले पाहिजे आणि म्हणून त्यासाठी दिल्या महाराष्ट्र शासनाचं पणन संचालकांचे असे आदेश आहेत सर्क्युलर आहेत की मार्केट कमिटीने सरकार मार्केट कमिटीने कृषी उत्पन्न बाजार समितीने त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी व्यापारी गाडी बांधून त्यांचं उत्पन्न वाढवा हे करावे आणि म्हणून सेल ऑल वगैरे काही नाही आम्ही सगळे बांधलेले आहोत इथे सुद्धा सेल ऑल आहे भरपूर आहे धनशेट इथं व्यापारी आहेत धनशेट आहे त्यामुळे जागा भाड्याने काय घ्यावं लागतात शेतकऱ्यांचा माल साचवण्यासाठी नाही एवढा माल वाढतो शेतकऱ्यांनी एवढा बाहेरच्या लोकांनी येतो तिथं करत होते त्यामुळे जागा पडत नाही लोड वाढतो सीजनला त्यामुळे त्या भागात तिथं माल म्हणून जागा गाडी महत्वाची की जागा महत्वाची नाही नाही तुम्ही असं नुसतं गाडी नाही तुम्ही पहा जाऊन किती इकडे आपल्या गाळे गाडी आहे इकडे गाडी का बांधले बांधले ना शेतकऱ्यांचं तेच आहे सांगा ना मला तुम्ही जागा कमी पडते काय पडते तर नाही पडते तिथं जागा कमी पण वेगवेगळ्या डेव्हलप करायची मग अशी म्हणाली की इथं जागा कमी पडते जुन्नर कुठं सुद्धा जागा कमी पडते म्हणजे इथे फार अडचणीचे होते आता हे कॉर्पोरेशन मध्ये आले पूर्वी नव्हतं एवढे वाहतूक इथं जे येण्या जाण्याचं जागा जी आहे ती अशी ट्रकला जा येण्या जायला अडचण नको अशा दृष्टी आता इनाम असतं गाड्या लायला लागते मग ही इथे समोर आलं म्हणून जरा या याच्यापासून चांगली अडचण होते ट्रकला वगैरे वाहतुकीला याच्या दृष्टीने एक जवळ जागा आम्ही पाहतो आठ लाख रुपये सात लाख अकरा हजार रुपये बत्तीस कोटी रुपयाची जमीन घ्यायची बरोबर आहे की पटत का व्यवहार कोणता हा जो केला मला पट्ट्याचं नाही सगळ्या संचालकांना जे पटतो का व्यवहार केला असताना पट्ट्याचं कसं जे रेडी आहे सगळ्या संचालकांना आहे त्या वस्तूची व्हॅल्यू व्यवहार पट्ट्याचा कुठं प्रश्न ते काय का होट्ट्याचे जो बाजाराचं मूल्य आहे ज्याचे जे क्रायटेरिया ठरले असतात त्याच्यामुळे सॉरी हे उत्तर तुम्ही हा जो प्रश्न आहे हा याचं उत्तर म्हणजे तुम्ही असं त्याचं देऊ शकत नाही पट्टोका व्यवहार म्हणजे आमच्या संचालकांनी ऑफर दिली बोलले करणार नाही याच्या डॉक्युमेंट वर बेस आहे संजय करायला काही वाटलं पन्नास बोलले पन्नास लाखाने पन्नास संचालकांना मान्यता देणार नाही माझे संचालक देणार नाही मी करणार नाही मान्यता दिली काय नाही तुम्ही सॉरी उत्तर साहेब तुम्ही पट्टोका व्यवहार नाही माझ्या पटण्याला पंडो पट्ट्याला काही नसतं मी काय म्हणलं नसतं त्याला बेस असतो त्याच्यानुसार तिथे त्यांनी वापर दिलेले आणि संचालकांनी मी तर ठरवलं निगोशिएशन केलेलं आहे तुम्ही कायदेतज्ञ आहात मला दोन एकर जर जमीन घ्यायची असेल तर सुरुवातीचा दर वेगळा आणि शेवटचा दर वेगळा असं काय असतं नाही ते माझं मी ज्ञान अपडेट आणि चाळीस लाख रुपये समजा मागायचे असेल तर चाळीस लाख रुपये ते एकर तो म्हणतो पुढची एक लाख मागची पंचवीस हजार द्या अशी देत नाही शेतकरी चाळीस लाख रुपये एकर आता आपण जर पाहिलं तर शेतजमिनीचे गावात शिवाय जे नारेंगा रोड लगत आहे अडीचण तीन लाख रुपये दोन लाख रुपये गुंठणी झाले आहे नुसते शेतजमिनी ते म्हणजे मार्केटच्या जवळच्या जागा नाही त्यांच्या आपण जर पाहिलं तर इथं क ह्याच्यापर्यंत आमरापूर किंवा खोरे वस्तीत तिथं दहा दहा लाख रुपये गुंठाचे रेट आता पंधरा लाख रुपये गुंठ्याचे रेट रोज जमिनीला जमिनीनं असं काही विषय नसतो आणि मार्केट कमिटीला जागा घेताना शेवटी प्रस्ताव जो येणार आहे त्याच्यावरच चर्चा होणार आहे जर आपण जाहीर सकाळला जर जाहिरात दिली जर रेट जास्त वाटत त्याच्याने लोकांनी बाकीच्यांनी प्रश्न हो दिला जागाच उपलब्ध होत नाहीये मार्केटला सुटेबल अशा जागा त्याला तुम्ही काय करणार आणि भविष्यासाठी जागा तर करतो परवा तो आपला ठराव करण्यासाठी मिटी होती काळेसेब जी मिटी होती परवा ते काय ठराव पास झाला आता त्याच्यामध्ये त्यांनी विरोध केला आणि सगळ्या सध्याकडे सांगितलं की ही जागा निगोशिएशन केलं काय सगळ्या संचालकांनी सांगितलं की जागा आपल्याला आवश्यक आहे सात लाख अकरा हजार रुपये या दराने घेण्यास मंजुरी देण्यात झालेला आहे तरी देखील आता मी परत तरी झाला इतिवृत्त काय व्हायचं असतं असतं हे जे केल्यानंतर मला दुःख झालं मी आज सगळ्यांसमोर सांगतो मी पण सभापती माझे संचालक इथं बहुसंख्या संख्ये आहेत मी आता धनेश शेट्टी सगळ्यांनी मी पण आवाहन करतो कुणाचे प्रस्ताव आहेत त्याची अंमलबजावणी करणार नाही प्रस्ताव सुद्धा पाठवणार नाही एक महिन्याच्या आत फोरे साहेब माझं सगळं आव्हान आहे तुम्ही द्यावे चांगली मस्तपीची छान जागा ही जागा घेतली पाहिजे काही नाही तो पण तो रद्द नव्हे पेंडिंग आणि